नमस्कार, मी डॉक्टर गायत्री आवटी, पशुधन विकास अधिकारी. कुक्कुटपालन हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या कुक्कुटपालन व्यवसायास प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनातर्फे वैयक्तिक लाभाच्या योजना राबविल्या जातात. राज्यस्तरावर एक हजार मांसल कुक्कुटपालन संगोपनातनं कुक्कुटपालन व्यवसाय चालू करण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास टक्के आणि अनुसूचित जाती प्रवर्गासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर योजना राबवली जाते. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थींना एक लाख बारा हजार पाचशे तसेच अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थींना एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास या स्वरूपात अनुदान रक्कम दिल्या जाते. जिल्हास्तरावरती एक दिवसीय पिल्ले वाटप या योजनेअंतर्गत शंभर एकदिवसीय पिल्लांचं वाटप केल्या जाते. तसेच पंचवीस प्लस तीन आठ ते दहा आठवड्याच्या तलंगांचे वाटप केले जाते. या दोन्ही योजना पन्नास टक्के अनुदानावर उपलब्ध आहेत. राज्य शासनातर्फे चार मध्यवर्ती अंडी उबवणी केंद्र चालवल्या जातात. या केंद्रांद्वारे एकदिवसीय पिलांचा पुरवठा, तलंगांचा पुरवठा आणि कुक्कुटविषयक प्रशिक्षण दिले जाते. याकरिता आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयाशी संपर्क साधावा. राज्य शासनाच्या योजनांसाठी अर्जदारास ऑनलाईन स्वरूपात ए एच महा बी एम एस या संगणक प्रणालीवरती अर्ज करावे लागतात. दरवर्षी नव्याने लाभार्थी अर्ज घेण्याची प्रक्रिया राबवल्या जाते. सुधारित देशी कुक्कुटपालनाच्या जाती संगोपनाकरिता राष्ट्रीय पशुधन अभियान या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत एक हजार मादी प्लस शंभर नर अशा अंड्यावरील पक्ष्यांच्या पालनाकरिता योजना उपलब्ध आहे. राष्ट्रीय पशुधन अभियानासंबंधी अधिक माहितीकरिता N L M dot Udyami Mitra dot in या वेबसाईटला भेट द्यावी.